बांगलादेशी रोहिंग्यांनी भारतात घुसखोरी केल्याच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत त्यांच्याकडे बोगस जन्म प्रमाणपत्र देखील आढळून आले आहे याबाबत मृत्यूचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तहसील कार्यालयात करण्यात आलेल्या अर्जांबाबत चर्चा करण्यासाठी भाजप नेते किरीट सोमय्या आज कल्याणमध्ये आले होते यावेळी बोलताना कल्याण तहसील कार्यालयाकडून साडेबाराशेमधून जवळपास साडेसहाशे अर्ज बाद करण्यात आल्याचे तहसीलदारांनी सांगितले यावेळी किरीट सोमय्या यांनी जन्म मृत्यू प्रमाणपत्र देताना सर्व प्रकारची चौकशी करून अर्ज स्वीकारा अशी सूचना तहसील विभागाला केली आहे किरीट सोमय्या नेमके काय म्हणाले पाहूया द दे बांगलादेशतील रोहिंग्यांना भारतीय बनवण्यात कट कारस्थान महाराष्ट्रात सहा महिन्यापूर्वी त्याची रचना करण्यात आली कल्याण तालुक्यात असे साडे बारा थे अर्दा आहे। तसी सा ते अर्ध आले आहेत त्या संबंधी तहसीलदाराची विचारपूर चर्चा केली एक मोठं कारस्थान दोन लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात जन्मच प्रमाणपत्र देण्यात लाख तेवीस हजारांना दिले एकोणीस हजार मंजूर झाले होते त्यांना स्थगित करण्यात आले आणि हिते जर सक्सेसफुल झाले असते तर पुढे काय झालं असतं ठाणे जिल्ह्यात भिवंडीला मी जाऊन आलो ठाण्याला जाऊन आलो एकंदर महाराष्ट्रात आतापर्यंत वीस जिल्ह्यात ह्या बांगलादेशीच्या निमित्ताने माझे दौरे झालेले आहे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देतो आज मी मुख्यमंत्रीकारना एक आणखीन सूचना पाठवली आहे ज्याचा पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी पोलीस स्टेशन मध्ये एक अधिकारी नेमला जातो अशाच पद्धतीने प्रमाणपत्र जन्म प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेत त्या पोलीस सडून व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे मालेगाव वोट ज्यात फंडिंग घोटाळा मी काढला होता आता एक नवीन माहिती समोर आली आहे सिराज महमद अक्रम अहमद महमूद बगाड यांनी एकशे त्र्याण्णव कोटी रुपये मालेगाव ए पी एम सीचं नावाचा वापर करून काढून घेतला त्यातना सुमारे पन्नास कोटी रुपये हे बांगलादेशीना सर्टिफिकेट देण्याचा घोटाळ्यात वापरण्यात आले आहे यात असं लक्षात आलं आहे की ही जी गँग आहे त्यात दोन राजकीय पुढारी आहेत दोन अतिरेक संघटनांचे नेते आहेत आणि दोन बांगलादेशचे एजंट या सहा लोकांनी मिळून हे षडयंत्र विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा काळात राबवलं याची चौकशी ए टी एटीएसनी सुरू केली आहे प्रशासनात जे तहसीलदार पातळीवर नायब तहसीलदार ज्यांनी मोठ्या प्रमाणात जिथे इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे तर मालेगावच्या दोन तहसीलदारांना निलंबित करण्यात आहे अमरावतीत पण एकाच तहसीलदार ती उपचित सुरू आहे आणि या ते सगळ्या तहसीलदारांना आता निर्देश देण्यात आले आहेत की सगळ्यांच्या सगळ्या अर्जांचं पुन्हा रिव्हेरिफिकेशन करा माझी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे ही आहे की हे दोन लाख लोक ज्यांचा भारतात जन्म झाला नाही त्यांच्याकडे कुठलाही कागद पुरावा नाही बोगस कागदपत्र दिलेले आहेत यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी उद्या मी मालेगावला पोलीस स्टेशनला माझा तक्रारीची पाठपुरावा करण्यासाठी उद्या पुन्हा एकदा मालेगावला जाणार ज्या लोकांनी बोगस फर्जी डॉक्युमेंट दिले आहेत त्या सगळ्या बांगलादेशी मुस्लिमच्या विरोधात एफ आय आर झालाच पाहिजे आता या दोन गोष्टी वेगळ्या आहेत साडे चार हजार किलोमीटरची बॉर्डर आहे नद्या आहेत तिथून घुतखोरी कमी करण्यासाठी जे पावलं उतरली पाहिजे ते उचललीच पाहिजे त्यात राज्य सरकारने पण तिथल्या पण हा जो मी घोटाळा काढलाय हा तर पूर्ण महाराष्ट्रातच आहेत तहसीलदारना अधिकार दिला गेल्यानंतर त्यांनी त्याचा जो दुरुपयोग केला म्हणून सध्या माझं लक्ष या घोटाळ्यावर एका महिन्यात मला खात्री आहे त्याच्या सगळं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होणार दोन अधिकारी सस्पेंड झाल्या आणखी दोघांची चौकशी सुरू आहेत आता ह्या जे बांगलादेशी घुसखोरवर खोटे डॉक्युमेंट दिले त्या त्या संदर्भात फौजदारी कारवाई त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी उद्या मी मालेगाव पोलीस स्टेशनला जाणार <laughs>